जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपा खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापले गेल्यानंतर त्यांनी शिवबंधन हाताला बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर आज दिनांक सोळा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता चाळीसगाव येथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा या प्रसंगी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात भारतीय जनता पार्टीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीची चिंता वाढली असून भाजपकडून खासदार असताना देश पातळीवर चांगले काम केले असतानाही तिकीट कापले गेल्याचं माजी खासदार उन्मेष पाटील आणि त्यांचे समर्थक यांनी चांगलीच नाराजी उफाळून आल्याचे पाहायला मिळाले होते. याच नाराजीमधून त्यांनी भाजप सोडून उद्धव ठाकरे गटात प्रवेश करून सगळ्यांना मोठा धक्का दिला होता. यावेळी त्यांच्या जवळचे मित्र करण पवार हे देखील त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी सोडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत आले. जळगाव लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी त्यांना देण्यात आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. करण पवार आणि माजी खासदार उन्मेष पाटील हे जरी शिवसेनेत आले असले तरी त्यांचे शेकडो समर्थक भाजपमध्ये राहिले होते. मात्र आज दिनांक सोळा एप्रिल रोजी चाळीसगाव येथे महाविकास आघाडीच्या मेळाव्यात दुपारी बारा वाजता भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यावेळी प्रवेश केला आहे.
टाकायला पोस्ट आपल्याला नावांची त्या ठिकाणी गरज आहे. अरे बाबा, आता ही जनता पेटून उठलेली आहे, असे शंभर शंभर टाकून चालणार नाही तर हजारोनी लोक टाकतायत विरोधामध्ये. त्याच्यामुळे आता ते खोटे शंभर नावं तयार करून त्या ठिकाणी उपयोग होणार नाहीये. परंतु काय राजकारणात काहींचा अनुभव फार त्या ठिकाणी कमी आहे, परंतु मोठ्या जास्त जबाबदाऱ्या घ्यायची जरा सवय लागलेली आहे. असं वाटलं होतं की लाटेवर सगळं जमून जाईल, एक हवा करून घेऊ बा, मी निवडून आणली बा सीट, जबाबदारी घेऊन टाकू बा, अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती. आता आमच्यापेक्षा जास्त कोणी ओळखत नाही दादा, कसं थोडंसं कुठे फंडे कसे चालतात ते जरा आम्हाला जास्त माहिती आहे. लाट आहे बा, चार लाख तून मागणार टाइम गेले, या टाइम तीन न तर जाईल, हवा करली होती, मी जबाबदारी लिहिली म्हणे. काय जबाबदारी लिहिली? हा, आज नियोजन त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या ताकदीने करायचं आहे. राष्ट्रवादीचे आपल्याला इथे मोठा भक्कम पाठिंबा त्या ठिकाणी आहे. एक आनंद संपूर्ण ठिकाणी त्या ठिकाणी मतदारसंघात आहे की एकोप्याने तीन तीन चार चार पक्ष आपल्याला एकोप्याने त्या ठिकाणी करून सारेजण एक मताने एक दिलाने या दडपशाही विरुद्ध, या हुकुमशाही विरुद्ध, या महागाई विरुद्ध लढण्यास त्या ठिकाणी तयार आहेत आणि सगळ्यांची मानसिकतेने एका मानसिकतेने सगळेजण त्या ठिकाणी लढत आहेत. याचबरोबर समोरच्यांची बाजू जर आपण बघितली तर अजून स्वतःच्या पायात पाय चालले आहेत त्यांचे.
अजून भाजपमध्ये तीन आहेत का चार आहेत का किती गट होऊन गेले आता काय माहिती. आम्हाला वाटलं तर आम्ही बाहेर निघालो एकच गट राहील, पण अजूनही दोन दोन तीन तीन गट आहेत तिथे. आम्हाला माहिती आहे की आम्हाला आतून किती जण संपर्क करताय, काय काय परिस्थिती आहे, काय काय नाही आहे. म्हणून हवाबार गोळीबार चाललाय, एक लाख मतांनी येऊ, पाच लाख मतांनी येऊ, या सगळ्या जुमलेबाजी आहेत. तुम्हाला एकच सांगतो, सर्व माझे वडीलधारी मंडळी आहेत, सर्व माता भगिनी आहेत, शिवसेनेची ताकद या ठिकाणी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी सोबत जुळली तर भाजप सोबत शिवसेनेची ताकद होती म्हणून एवढा लीड होता. तीच ताकद आता राष्ट्रवादी सोबत जुळली की आटीतटीवर फाईट झाली. कोणालाच तो चार लाख आणि दोन लाख आणि एक लाखच्या गप्पा मारायला आता संधी राहिलेली नाही. चार लाख मतांना कमी करायला किती मतं लागतात? ते काही चार थोडी लागतात, दोनच लागतात. त्याचे चार मधून दोन काढले की दोन इकडे, तो दोन मायनस झिरो. ते असं गणित असतं. ते आपण असं समजतो चार लाखातून एक लाख निघणार, तीन लाख उरतील, मग तीन लाख जातील, तसं नाही असते. चार महिने दोन काय का तो सामन्याला झिरो होईल जास्त ते, अशी ती परिस्थिती असते. त्याच्यामुळे पाच लाख एक लाखच्या लीड या गप्पा आज तर दादा मला खरोखर जबाबदारीने तुम्हाला, आदरणीय उन्मेष दादांना, मोरसिंग भाऊंना, इतर सर्व मंडळींना, व्यासपीठावर खूप मोठी मोठी मंडळी, मोठे चेहरे त्या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. ते गावात एखादं कोणतरी असतं ते भाजपचं, मला आम्हाला माहिती आहे, ते एखादंच असतं कोणतरी, त्याला कुणीच विचारत नाही म्हणून हे विचारतात, अशी तिथं परिस्थिती असते. परंतु आपण मागे कुठे पडतो? बूथ नियोजनाला, मतदान काढायला आणि शेवटच्या संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत लढा द्यायला. नाही तर असे चेहरे आपल्याकडे आहेत की यांना बघून पन्नास सत्तर टक्के मतदान आयतं पडतं, परंतु उरलेले दहा वीस टक्के मतं पण आपल्याला जाऊ द्यायचे नसतील तर आज ज्या नियोजनासाठी आपण त्या ठिकाणी बैठक लावली त्या नियोजनाची बैठक आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. याच्यानंतर आपला खूप मोठा मेळावा तिन्ही पक्षांचा एकत्र होणार आहे. सगळ्यांना अपेक्षा असेल, खूप मोठे भाषण होतील, खूप चिरफाड होईल, ते सगळं आपण नंतर करू व्यवस्थित टप्प्याटप्प्यात आल्यावर टप्प्याटप्प्याने घेऊ, काळजी करू नका. त्याला आम्ही पक्के पुरे आहोत. जो जो जसा जसा टप्प्यात येईल त्याला तसा तसा टप्प्यात घेतलं जाईल, काळजी करू नका. त्यांचे सगळे खेळ, त्यांचे सगळे जुमलेबाजी, त्यांच्या सगळ्या भापकांड्या सगळं आम्हाला माहिती आहे. आता ते कुठे चालणार नाही. एक मैत्रीत्वाच्या बाउंड्रीज होत्या तोपर्यंत सगळं धकून गेलं. एकदा मित्रत्व डोळ्यासमोरून गेलं तर कोणतंच काही आता चालू शकत नाही. अजूनपर्यंत मैत्रीच्या बाउंड्रीज होत्या म्हणून माणूस चार गोष्टी कमी जास्त करत होता, त्याच्यामुळे आता त्या कोणत्याच गोष्टी त्या ठिकाणी होणार नाही. जशास तसं उत्तर त्या त्या ठिकाणी.
अजून डोकं काम करत नाहीये. अरे पण त्यांना लक्षात येत नाही की मला अनिल दादांचा एक डायलॉग आठवत होतो, भूषण कारल्यात ऐकला होता एकदा मी, की हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, हमारी दोस्ती और अधूरी और तामीर कौन सा.
आणि मला असं वाटतं राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असलं पाहिजे, डोक्यामध्ये राजकारण घुसता कामा नये, डोक्यामध्ये हवा घुसता कामा नये. त्यामुळे आजचा जो जल्लोष, जे चैतन्य आहे, हे सगळं ज्याच्या ज्या डोक्यामध्ये राजकारण घुसलं आणि त्याच्या चोवीस तास जो द्वेषाचं राजकारण करतो त्याच्या विरोधामध्ये चैतन्य आणि जोश त्या ठिकाणी आपण बघतोय. उपस्थित लोकसभा संपर्क प्रमुख ज्यांनी कविते वर्षी तो गेले म्हणे डोंबिवलीला, अरे टायगर अभी जिंदा आहे. आणि ज्यांनी वाड्या पाड्या तांड्यामध्ये जाऊन वंचित घटकांना सोबत घेऊन जवळजवळ एकोणचाळीस हजार मतं विधानसभेमध्ये घेऊन आपलं नेतृत्व त्या ठिकाणी प्रस्थापित करत खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांची नाळ जोपासण्याचं काम ज्यांनी केलंय, अशा मोरसिंग भाऊंचाही शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन शिवबंधन घेऊन त्या ठिकाणी प्रवेश झालाय. त्यामुळे आता उन्मेष दादा मी म्हणणार नाही, पण unmeshpatil कार्यकर्ता म्हणून, राजूजी देशमुख आम्ही कार्यकर्ते म्हणून आमच्या डोक्यात हवा नाहीये, आणि मोरसिंग भाऊ त्या ठिकाणी असतील. या सगळ्यांच्या सोबत आपल्याला एक नवीन मोड त्या ठिकाणी बांधायची. उपस्थित शशीभाऊ पासून तर प्रमोद बापू.